सासवडमध्ये बॅनर वॉर. सासवड नेहमीच वेगवेगळ्या मुद्द्याने चर्चेत असते, कधी राजकारण तर कधी समाजकारण. सासवड अलीकडील काळात लागलेल्या बॅनरमुळे मोठे चर्चेत आले आहे. मागील काळात महायुतीच्या महाविजयाच्या शुभेच्छा देण्यासाठी वामनतात्या जगताप यांनी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि विजय शिवतारे यांचे मोठे होर्डिंग लावले होते. तर आता संजय जगताप आणि विजय शिवतारे यांच्यात मोठा वॉर रंगताना दिसत आहे. माजी आमदार संजय जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तर विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे यांच्या कार्यकर्त्यांनी सासवड नगरपालिकेच्या समोर लावलेल्या बॅनरमुळे मोठी चर्चा निर्माण झाली आहे. संजय जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जनमत विकास आघाडी सासवड नगर परिषद यांच्यातर्फे लावण्यात आलेल्या बॅनरमध्ये काळोख कितीही घनदाट असला तरी सूर्याला थांबवण्याची ताकद परमेश्वराने अजून कोणाला दिलेली नाही, असा आशय नमूद केला आहे. तर जगताप यांच्या दुसऱ्या बॅनरवर शेरो शायरी करण्यात आली आहे. कुछ लोग हमारा नाम मिटाना चाहते हैं, कुछ लोग हमारा नाम मिटाना चाहते हैं, नादान है वो लोग जो समुंदर को सुखाना चाहते हैं. अशा शायरीत जगताप यांना कार्यकर्त्यांकडून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार विजय शिवतारे यांचे मिलिंद इनामके, अविनाश बडदे, मंगेश भिंताडे यांनी लक्ष 2025 सासवड नगर परिषदचा उल्लेख करत बॅनरवर विशेष उल्लेख केलाय. मैं समंदर से भी गहरा हूँ, तुम कितने भी कंकड़ फेंकोगे, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, अशी शायरी लिहिली आहे. त्यामुळे संपूर्ण तालुक्यात या बॅनर वॉरची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली पाहायला मिळत आहे.